नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयाअंतर्गत लिपिक या पदाची भरती निघालेली होती आणि यामध्ये यादी पण लावण्यात आलेली होती. त्यामध्ये सदतीस हजार तीनशे नऊ विद्यार्थ्यांना चारशे रुपये फी भरावी लागणार होते. ठीक आहे, तर आता तर ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम शुल्क भरलेले आहे, आता यादी लावण्यात आलेली आहे, म्हणजे जे विद्यार्थी आता क्वालिफाय झालेले आहेत, तर सदोतीस हजार तीनशे नऊ पैकी किती विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहे हे या ठिकाणी दाखवलेलं आहे. बघा संपूर्ण यादी कशा प्रकारची आहे. तर ठीक आहे, आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं होतं सदोतीस हजार तीनशे नऊ विद्यार्थ्यांनी क्वालिफाय केलेले होते एक्झाम शुल्क भरण्यासाठी. तर बघा आता मित्रांनो, यापैकी फक्त सत्तावीस हजार एक्क्याण्णव विद्यार्थ्यांनी एक्झाम शुल्क भरलेले आहे, म्हणजे जवळपास दहा हजार विद्यार्थ्यांनी या ठिकाणी एक्झाम शुल्क भरलेले नाही, त्यांना माहीतच नाही की आपल्याला या ठिकाणी चारशे रुपये भरावी लागणार आहे. तर फक्त सत्तावीस हजार एक्क्याण्णव विद्यार्थ्यांनी एक्झाम शुल्क भरलेले आहे. तर बघा, तुम्ही जर एक्झाम शुल्क भरले असेल तर तुमचं नाव या लिस्टमध्ये पाहायला मिळणार आहे. तर ही यादी तुम्ही यावर क्लिक करून डाउनलोड करू शकता. ठीक आहे, यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, संपूर्ण यादी डाउनलोड झालेली आहे. तर बघा संपूर्ण यादी कशा प्रकारची आहे. तर तर बघा मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण यादी जाहीर करण्यात आलेली आहे. तर आता जे विद्यार्थ्याचे नाव या लिस्टमध्ये आहे त्यांची एक्झाम होणार आहे. लक्षात ठेवायचं, त्यांची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. सध्या एक्झाम केव्हा होणार आहे हे दिलेलं नाही आहे, पण या ठिकाणी म्हटलेलं आहे information regarding hall ticket and admit card will be conveyed in due course on the official website of High Court Bombay. तर ऑफिशियल जी वेबसाईट दिलेली आहे, ही जी साईट दिलेली आहे, या साईटवर एक्झाम दिनांक या ठिकाणी जाहीर केला जाणार आहे. म्हणजे समजून जा पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमची एक्झाम दिनांक जाहीर होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, पंधरा वीस दिवस तुम्ही या ठिकाणी कमीत कमी समजून घ्या. तारीख आली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच एक्झाम डेट जाहीर झाल्याबरोबर. तर तरीही तुम्ही ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर आपली एक्झाम डेट हे चेक करत राहायची. बघा मित्रांनो, या ठिकाणी रजिस्ट्रेशन I D दिलेला आहे तुमचा, तुमचं नाव दिलेलं आहे आणि तुमचं डिस्ट्रिक्ट दिलेलं आहे. ठीक आहे, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी चारशे रुपये भरलेले होते तर सर्वांचं नाव या ठिकाणी आले असेल आपण समजून येऊ. पण सत्तावीस हजार प्लस विद्यार्थी या ठिकाणी आता एक्झामसाठी क्वालिफाय झालेले आहे आणि यांची एक्झाम आता होणार आहे. येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये एक्झाम डेट आपल्याला माहिती पडून जाईल किंवा जुलैच्या शेवटी शेवटी तुमची एक्झाम पण होण्याची शक्यता आहे. बघा मित्रांनो, दहा हजार दोनशे अठरा विद्यार्थी जे आहे हे या ठिकाणी डिस्क्वालिफाय करण्यात आलेले आहे, रिजेक्ट केलेले आहेत, कारण त्यांनी एक्झाम शुल्क भरलेले नाही आहे. ठीक आहे, त्यांनी जर एक्झाम शुल्क भरले असतं त्यांचं यादीमध्ये नाव आलेलं असतं. ठीक आहे, तर या ठिकाणी लिस्ट तुम्ही चेक करू शकता.
या ठिकाणी लिस्ट पण जाहीर केलेली आहे. बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर तुम्हाला लिस्ट पाहायला मिळणार आहे. आता दहा हजार विद्यार्थी जे आहेत त्यांनी एक्झाम शुल्क आपले भरलेले नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, हे तुम्ही आता व्यवस्थित चेक करून घ्यायचं. लिस्ट जर तुम्हाला पाहायची असेल तर Bombay high court dot N I C dot in he site open करायची. ही साईट ओपन झाल्यानंतर रिक्रुटमेंट टॅबवर क्लिक करायचं आणि तुम्हाला वरच दिसणार आहे क्लर्क. ठीक आहे, या ठिकाणी क्लर्क तुम्हाला दिसत आहे आणि खाली ह्या दोन्ही लिस्ट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्ही दोन्ही लिस्ट या व्यवस्थित चेक करू शकता. जर तुमचं नाव आलं नाही आलं तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. ठीक आहे, तशी तुम्हाला ही लिस्ट जी आहे दोन्ही लिस्ट तुम्हाला टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. एक्झाम डेट आली की त्या व्हिडिओ बनवून मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. ते व्हिडिओ महत्त्वाचा, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.